लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील उपनगर परिसरातील लोखंडेमळा येथील चैतन्यनगर या ठिकाणी थोर पुरुषांचे पुतळे बनवणाऱ्या कारखान्याला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. पहाटे 4:30च्या सुमारास अचानकपणे कारखान्यातून आगीचे लोळ दूरवर दिसू लागले. दरम्यान आगीची घटना अग्निशमन दलाला कळताच नाशिक रोड केंद्रावरील 2 बंबाच्या सहाय्यानं आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. त्याचबरोबर मुख्यालय तसेच केकेवाघ फायर स्टेशन येथून देखील अग्निशमन बंब घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. अग्निशमन दलाचे प्रभारी केंद्रप्रमुख DR Gade, SM Jadhav, leading fireman RD Sonawane, UR Godse, वाहनचालक SJ Sakat, training fireman Aniket Karanjkar, Pawan Kute, शिशु फायरमन प्रदीप अडके, आविष्कार गायकवाड, सार्थक घंटे यांच्या पथकानं शर्थीचे प्रयत्न करत भीषण आग आटोक्यात आणली. सुदैवानं पहाटेची वेळ असल्यानं कुठलीही जीवितहानी या घटनेत झाली नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली असून नुकसानीचा आकडा अद्यापपर्यंत समोर आलेला नाही. तसेच आग नेमकी कशामुळे लागली याचं अधिकृत कारण देखील अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. Sunny Kale, Nashik news, Nashik road.